वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या कार्यालयात रियाज सय्यद व रजाक मालक मुजावर यांचा सत्कार वाहतूक संघटना संयुक्त महासंघ सोलापूर जिल्हाध्यक्ष इरफान कल्याणी यांच्या वतीनं महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद आणि शिवसेना अल्पसंख्याक सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष रजाक मालक मुजावर यांचा सत्कार करण्यात आला सतरा सप्टेंबर रोजी हो चालक दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय चालकरत्न पुरस्कार सोहळा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल रियाज सय्यद यांचा गौरव करण्यात आला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम करणारे पदाधिकारी इम्रान शेख व मनोहर खांडेकर यांचा देखील सत्कार करण्यात आला तसेच अलीकडेच शिवसेना अल्पसंख्याक सोलापूर शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्त झाल्याबद्दल रजाक मुजावर यांचाही सन्मान करण्यात आला यावेळी बोलताना रजाक मालक मुझावर मनाले, रियाज भाई यांनी प्रभा क्रमांक निवडणूक लढवावी मी स्वतः माघार घेऊन त्यांना विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीनं सोबत राहील त्यांनी पुढे सांगितले की जरी भाई प्रभा क्रमांक सतराचे इच्छुक उमेदवार असले तरी त्यांचं कार्य संपूर्ण शहरभर आहे कार्यक्रमात संघटनेचे पदाधिकारी चालक बांधव आणि मान्यवरांची उपस्थिती होती सरकार सोहळ्यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले हमारा जो प्रोग्राम है सत्रह सितंबर को वो खुशी में और भावी नगर सेवा बोल को रिहाज बोल के खुशी में ये सरकार मैं कर और मजाक मालक का बोले तो पक्ष प्रवेश करें तो वो खुशी के अंदर उनका सत्कार